चल चल उचल तू पहार जीवाची अन खद खद खदत तू जा रे. खोल खोल दगडात तुया मया काळजात धड धड धडकत याज. एकली ही जरी वाट रखमाई तू.
आम्ही आज हैसर वर्धे गाव ग्रामपंचायतीच्या वतीने सगळे बचत गटाची महिला इकडे जमा झालेली असो आणि ते बंधारो बांधण्यासाठी एकत्र झालेली असो. आणि त्या बंधारो बांधल्यानंतर पाणी साठला ता गुरांका किंवा शेतीसाठी, हा, आणि खाली पण जिरतला ता शेतीसाठी उपयोग करण्यासाठी आम्ही बांधलेलो असा. विहिरींका सुद्धा उपयोगाक येतला. पाणी ह्या साठला तर सगळ्यांका आजूबाजूक लहान सहान कोपऱ्यानी भाजीपालो करतील किंवा अजून काही उपयोगाक येतला, अशासाठी आम्ही केलेलं आहे.
करून दावर.
त्या माध्यमातून आमच्या ग्रामपंचायतीचे सुद्धा सहकार्य.
नमस्कार. आज आपण सगळेजण ग्रामपंचायत, सन्माननीय सरपंच साहेब, आपल्या ग्रामपंचायतीच्या ग्रामसेविका सन्माननीय म्हसगे मॅडम आणि आपल्या बचत गटातील सर्व महिला यांच्या माध्यमातून समृद्ध पंचायत राज ग्राम अभियान या अंतर्गत एक उपक्रम राबवत आहोत नाविन्यपूर्ण. जे नाले आहेत, ओढे आहेत, त्या ओढ्यांना बंधारे घालून पाणी आडवा, पाणी जिरवा या माध्यमातून बंधाऱ्याचं काम आत्ताच पूर्ण केलेलं आहे महिलांनी. त्याबद्दल सर्व महिलांचं मी ग्रामपंचायतीच्या वतीने प्रथमतः सर्वांचे आभार व्यक्त करतो, स्वागत करतो की त्यांनी उत्कृष्ट पद्धतीने एकत्र येऊन हा उपक्रम राबवला. त्याबद्दल सर्व बचत गटाच्या महिलांचं स्वागत करतो. त्याचप्रमाणे या कामासाठी आमच्या या वॉर्डच्या सदस्या माननीय संपदा मॅडमसुद्धा इथं हजर आहेत, गावडे मॅडमसुद्धा इथं हजर आहेत. आणि पाणी आडवा पाणी जिरवा या माध्यमातून एक शेतीपूरक भाजीपाला करणे, त्याच्यानंतर गुरांसाठी आणि विहिरींना सुद्धा या माध्यमातून पाण्याची उपलब्धता निर्माण होऊ शकते. असेच बंधारे प्रत्येक ठिकाणी घालण्याचे प्रयत्न आमचे वर्धे ग्रामपंचायतीच्या माध्यमातून चालू आहेत.